नमस्कार मंडळी, आज आम्ही इथे पोचलो आहोत रेडी येथील यशवंत गडावर. इसवी सन सोळाशे सत्तर मध्ये या स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी आणि शत्रूंच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची बांधणी करण्यात आली. नावाप्रमाणे यशवंतगड म्हणजे यशाचा गड. तर चला मंडळी, पुढे बघूया हा गड आतमधून कसा आहे. तर या. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि याच भिंतींच्या दगडांमध्ये स्वराज्याचं तेज अजूनही आपल्याला दिसतं. कधी काळी याच भिंतींनी शत्रूंच्या तोफा झेलल्या होत्या आणि आज याच भिंती वाऱ्याच्या झुळूकमध्ये ही आपण आठवण ऐकतोय छत्रपती शिवाजी महाराजांची. छत्रपतींचा हा किल्ला एक प्रहरी म्हणून त्यावेळी इथे उभा होता आणि याच भिंतींवरून शत्रूंना हरवलं जात होतं. आणि याच महालात छत्रपतींचे मावळे आणि छत्रपती शत्रूला हरवण्यासाठी रणनीती आखत होते. कदाचित हीच ती जागा असावी जिथे छत्रपतींचं आसन असावं आणि छत्रपती इथे येऊन आसनाधीन होत असावे. शिवछत्रपतींनी दिलेली त्यावेळची प्रेरणा आणि ऊर्जा आज या किल्ल्यामध्ये त्याचा भास होतो आणि आजही या किल्ल्याच्या दगडांमध्ये ती प्रेरणा आणि ऊर्जा जिवंत आहे. असे छत्रपतींचे स्वराज्याचे किल्ले साक्ष देत उभे असले तरी आज वेळेप्रमाणे त्यांचे संवर्धन करण्याची गरज आहे. किती शतक हे किल्ले उभे आहेत ऋतुमानांना झेलत, तरच आपली पुढची पिढी हे सर्व किल्ले, हे स्वराज्य छत्रपतींनी जे उभे केलेले हे सर्व जिवंत पुन्हा एकदा पाहू शकेल. मित्रांनो, व्हिडिओ करायचा हा हेतू आहे की ह्या वास्तू टिकल्या पाहिजेत, कारण हीच काळाची गरज आहे. आणि या प्रत्येक भिंतींच्या दगडामध्ये छत्रपतींचं नाव घुमतंय आणि या परिसरात एकच आवाज घुमतोय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.